अनुभवी ज्ञानाला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड,
तत्पर उपचारांना माया ममतेची जोड.
हे आहे कोल्हापुरातील Sai Sparsh children's hospital.
Doctor Venkatesh Tarkasband, doctor Vijay Gawade आणि डॉक्टर अमोल गिरवलकर यांचा प्रदीर्घ अनुभव आणि बालरोग क्षेत्रातील प्रावीण्य यामुळं साई स्पर्श हॉस्पिटल आहे 0 ते 18 वयोगटातील बालकांचं आरोग्य जपणारं विश्वासार्ह हॉस्पिटल.
कोल्हापूरकरांनी अनुभवला बिबट्याचा थरार, संपूर्ण घटनाक्रम पहा व्हिडिओ. कोल्हापुरातील हॉटेल वुडलँडमध्ये बिबट्या घुसल्याने मोठी खळबळ उडाली होती. मुख्य रस्त्यालगत असलेल्या एका बंगल्यातून उडी मारत बिबट्याने थेट हॉटेलच्या गार्डनमध्ये प्रवेश केला. त्या ठिकाणी काम करणाऱ्या माळीवर त्याने हल्ला करून त्याला किरकोळ जखमी केले. यानंतर बिबट्याने हॉटेलमध्ये प्लेट स्वच्छ करत असलेल्या निखिल कांबळे या युवकावरही हल्ला केला, ज्यामुळे परिसरात एकच गोंधळ उडाला. हॉटेलमधून पुढे उडी घेत बिबट्याने BSNL कार्यालयात प्रवेश केला आणि तेथून महावितरण कार्यालयातील एका चेंबरमध्ये लपून बसला. बिबट्याला पकडण्याचा प्रयत्न करत असताना वनरक्षक ओंकार काटकर याच्यावरही बिबट्याने हल्ला केला, ज्यात ते जखमी झाले. या घटनेने परिसरात काही काळ भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. वनविभागाने प्रयत्नांची पराकाष्ठा करून बिबट्याला पकडले. बिबट्याला पकडल्यानंतर वनविभागाचे आशुतोष सूर्यवंशी म्हणाले,
काल संध्याकाळी न्यू पॅलेस परिसरात बिबट्या दिसल्याची बातमी मिळाली होती, पण त्या ठिकाणी शोध मोहीम राबवली, पण तिथे कुठे आढळून आला नव्हता. त्याचबरोबर शोध मोहीम करून आम्ही परत येताच आम्हाला कॉल आला की वुडलँड हॉटेलच्या इथे बिबट्या दिसलेला आहे. मग तात्काळ इथे हजर झाला असता कन्फर्म केलं की बाबा बिबट्याच आहे आणि त्यानुसार बाकीचे पुढील प्रोसेस आपण करून रेस्क्यू केलेला आहे. रेस्क्यू करणे भरपूर अडचणीची जागा होती, त्यामुळे रेस्क्यू करणे हा मोठा एक टास्क होता. त्यामुळे आपले वन विभाग, अग्निशमन विभाग किंवा आपल्या NGO यांच्या सपोर्टमुळे हा रेस्क्यू सक्सेस झालेला आहे आणि कोणालाही हानी न होता हा सक्सेस झालेला आहे. त्या हा अंडरग्राऊंड ड्रेनेज जे असतं त्यात बसलेला होता आणि त्यात प्रॉब्लेम हा होता की त्याला आउटलेट दोन होते, नेमका कोणत्या ह्याच्यात आहे हे कन्फर्म करणं अवघड होतं. त्याला रेस्क्यू करण्यासाठी एक होल आपण पहिला पॅक केलेला आहे आणि दुसऱ्या बाजूला जाळी टाकलेली आहे आणि त्यानुसार पहिले होल पॅक झाल्यामुळे तो दुसऱ्या होलातून बाहेर पडण्याच्या प्रयत्नात जाळीत आपल्या अडकलेला आहे. आयडिया असं नाही, फक्त आपल्याला टास्क एकच होता की जागा कमी आहे आणि सुरक्षित कोणालाही, बिबट्यालाही आणि लोकांनाही हानी न होता त्यांना पकडणं गरजेचं होतं. हो, ज्यावेळी त्याला जाळीत घेतलं त्यानंतर आपले डॉक्टर आहेत, त्यांनी इंजेक्शन देऊन त्याला बेशुद्ध करून त्याला सुरक्षित आपण पकडलेला आहे. साहजिकच आहे, कोणताही ॲनिमल असेल तर तो आपल्या सेफ्टीसाठी आक्रमक हा होतोच, पण NGOने, आपल्या वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी म्हणा किंवा अग्निशामक दलाचे, त्यांनी जे तात्पर्य दाखवलं आणि जे धाडस दाखवलं ते खरंच उल्लेखनीय आहे. इक्विपमेंट फक्त आपण जाळी आणि एक होल पॅक करण्यासाठी प्लायवूड वापरलेला आहे आणि त्यानंतर ज्यावेळी जाळीत आला त्यावेळी आपले डॉक्टर आहेत त्यांनी ट्रँक्युलाइज करून त्याला आपण केजमध्ये घेतलेला आहे. माझे नाव आशुतोष सूर्यवंशी, मी वन्यजीव बचाव पथकामध्ये काम करतो. संतोष वाळवेकर डॉक्टरांचे नाव आहे आणि आपल्यासोबत होते विनायक माळी आणि तसेच आपले RFO आणि आपले जे वरिष्ठ आहेत त्या सगळ्यांचा स्टाफ येथे हजर होता.
यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे आणि माजी आमदार ऋतुराज पाटील यांनी घटनास्थळाची पाहणी केली. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, उपअधीक्षक धीरजकुमार बच्चू, वनविभाग CCF G Guruprasad, ACF Kale, RFO Nandkumar Nalawade, वनविभाग कर्मचारी यांच्यासह Devendra Bhosale, Vinayak Alvekar, doctor Walwekar, Chhatrapati wild life foundation, Sahyadri Shileda Seva trust, अग्निशमन दल आणि पोलीस विभाग उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.